हम्म. बस खाली, बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली. जय भीम ताई, जय भीम कैलास दादा, स्वागत आहे. विशाल दादा हॅलो, नमस्कार. संतोष दादा नमस्कार. गुड मॉर्निंग जय, गुड मॉर्निंग विशाल दादा. झालं का कैलास दादा, विशाल दादा, नाश्ता वगैरे?
संतोष दादा, विशाल दादा, कैलास दादा, झालं का जेवण? काय से हो जे विशाल दादा, मी रत्नागिरी से, रत्नागिरी से हो. झालं का नाश्ता? हो झालं दादा, नाश्ता झाला. तुमचं झालं का? तुमचं झालं का? लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मयुरीताई, शीतलताई नमस्कार. हाय नमस्कार, मी आलो ताई, धन्यवाद लाईक केलं. जय हिंद अनिल दादा. साम दादा हॅलो नमस्कार, जय हिंद जय महाराष्ट्र. शीतलताई झालं का सगळ्यांचा नाश्ता वगैरे? लाईव्हला लाईक कोणी केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हायच्या पुढे काय बोलणार आहे का नाही? ए बाबा लव ब्यू तिकडं, I love madam जी, जाऊ दे तिकडं, जा तिकडं, कुठं जायचं जा तिकडं. मला सिस्टर ताई स्वागत आहे. गाव कुठे? रत्नागिरी. धन्यवाद मंगळाताई, मंगलताई धन्यवाद. धन्यवाद दादा. सर्वांना नमस्कार. मंगलताई बोलत आहे. ए तिथून उठ इथून.
जेवण झालं का? हो झालं जेवण. तुमचं झालं का? तिकडे खेळायचं. मयूरताई, मंगळ टीचर ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा. हो नक्कीच नक्कीच करूया. ओके मंगलताई. चांगल्या कमेंट करा, वाईट बोलू नका. वाईट बोलायचं असेल तर लाईव्हला येऊ नका. बरोबर सीमाताई. शुभ सकाळ, शुभ सकाळ हर्षदादा. रत्नागिरीमध्ये ताई मी. शीतलताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा. जेवण झालं का ताई? नाही मंगलताई, अजून जेवण नाही झालं. हो दादा. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. शीतलताई, मंगलताई मराठीमध्ये कमेंट करा. प्रताप दादा नमस्कार. मयुरीताई जय शिवराय, जय शिवराय प्रताप दादा. हाय अमोल दादा नमस्कार. हो हो. हम्म. दोन नंबर लाईक डन. ताई सुप्रभात, सुप्रभात. प्रताप दादा तुमचे व्हिडिओ बघितले, व्हिडिओ छान आहेत तुमचे प्रताप दादा. काय बस मग कुठे बसायचंय? हम्म? झोपेत. हा हा ए दात बघ, छी छी. जरा बाळाकडे लक्ष द्या राव. हो अमोल दादा, बाळाकडे लक्ष आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद प्रताप दादा. बाळ छान आहे ताई. Thank you मंगलताई. हॅलो चेतन, चेतन नमस्कार. गुड मॉर्निंग पाटील दादा.
प्रताप प्रताप पाटील नाही, सॉरी, प्रताप दादा आहेत. प्रताप, हॅलो दादा, नमस्कार. प्रताप पाटील आहेत बरं का. Good morning, good morning Pratap दादा. कालचा व्हिडिओ चालत आहे ताई. हो का? कुठे राहता तुम्ही? तर चेतन दादा, मी आहे रत्नागिरीमधून. हाय दादा, नमस्कार. मस्त हो. बाय ताई. का चाललात मंगलताई? <clears throat> सब करायचं असेल तर सब करा मंगलताई. माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते बरं का. जेवण झालं का ताई? नाही प्रताप दादा, अजून नाही झालं. विजय दादा, ताई जेवण झालं का? नाही विजय दादा, जेवण नाही झालं अजून. नमस्कार. लाईव्ह आहे चालू रत्नागिरीमधून दादा. कशा आहेत? मस्त प्रताप दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. काय चालू आहे? काय नाही दादा. चेतन दादा, काय नाही. तुमचं सगळ्यांचं काय चालू आहे सांगा. विजय दादा, ताई मला ॲड करा. हो विजय दादा, तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला दादा ॲड करते विजय दादा बरं का. ताई, लोकांना काहीतरी नवीन गोष्टबद्दल माहिती देत जा. माहिती व्हिडिओ असतील तर लाईव्हला वाढतील किंवा आरोग्य. ओके ओके दादा. आज सुट्टी आहे हो का प्रताप दादा? बरं बरं, आज संडे. रुपाली, हॅलो दीदी. हॅलो रुपाली, नमस्कार. खूप ऊन आहे बघा इकडं. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, <clears throat> Shambho हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. आज सोमवार आहे बरं का. हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. जी हाय. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. प्रताप दादा, काय चाललंय मग? आज मटण आहे हो का प्रताप दादा? बरं.
हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. सुट्टी आहे. प्रताप दादा, प्रताप पाटील, तुमचं गाव कोणतं आहे? प्रताप दादा पाटील, तुमचं गाव कोणतं आहे? केमला. ओके. प्रताप पाटील, तुम्ही पण, प्रताप दादा, तुम्ही पण मराठीमध्ये कमेंट टाका. प्रताप पाटील दादा, तुम्ही पण मराठीमध्ये कमेंट टाका. आपण कुठून बोलत आहात? मी आहे रत्नागिरीवरून. रुपाली, रुपाली, तुम्ही पण मराठीमध्ये कमेंट करा. चालू आहे तू ठीक ताई. हो का? हो का प्रताप दादा? <clears throat> Pratap Patil, आपण मराठी कमेंट करा बरं का. रुपाली, मराठीमध्ये कमेंट करा. टाकू नको बाळा. शंभो हर महादेव, शंभो हर महादेव. प्रताप दादा, प्रताप दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी बघितले. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. प्रताप दादा. कल्याण. ओके. हाय मयुरीताई, हाय दादा, नमस्कार. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. आपण कुठे राहता? रत्नागिरीमध्ये दादा, रत्नागिरीमधून लाईव्ह चालू आहे. रत्नागिरीमध्ये राहते बरं का. <clears throat> तर तुमचं झालं का जेवण? जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. हर हर महादेव. कोणतं गाव? रत्नागिरीच आहे दादा. का असं विचारताय बरं? हर हर महादेव. हम्म. हम्म.
तुमच्याकडे झालं का मतदान? हो, झालं, मतदान झालं. तुमचं गाव कोणतं? प्रताप दादा, सांगितलं तुम्हाला दोन वेळेस, रत्नागिरी म्हणून. ताई साहेब, तुमचं पूर्ण नाव काय? माझं नाव मयुरी. इकडे बस. शंभो हर महादेव. हम्म. शंभो हर हर महादेव. ताई साहेब, तुमचं पूर्ण जेवण झालं का ताई? नाही अजून दादा, जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ समर्थ गुरुदेव दत्त. सागर दादा, स्वागत आहे. झालं का सागर दादा तुमचं जेवण झालं का? नाश्ता झाला? काय झालं? काय चाललंय सागर दादा तुमचं? छोट्या ताईसाहेब कुठे आहेत? आहेत, इथेच आहेत. हे बघा छोट्या ताईसाहेब. हो बघा, छोट्या ताईसाहेब इथेच आहेत. हे बघा छोट्या ताईसाहेब, छोट्या ताईसाहेब इथे आहेत. हे बघा छोट्या ताईसाहेब. हम्म. ते बघ, ते बघ, तिथं आंबे बघ, आंबे बघ, झाडं आंबे किती. काय बनवली भाजी? भाजी आहे गवारची. पुली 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 पुली. अय्यो. तर चला, बाय बाय सगळ्यांना. कमेंट पण करत नाही. पटपट पटपट.